जालना जिल्हा घनसावंगी तालुक्यातील मौजी वडीरसागाव येथील रहिवासी श्री लक्ष्मणराव सोनवणे हे दलित कुटुंबातील साधे व्यक्तिमत्व. शिव फुले शाहू आंबेडकर लहू अण्णाभाऊ साठे कर्मवीर एकनाथ आव्हाड यांच्या विचारांचं वादळ, सामाजिक बांधिलकी जोपासून सर्व समाजातील लोकांसोबत आपल्या वागणुकीतून प्रेम निर्माण केलंय. माजी आमदार विलासराव बापू खरात यांचे निकटवर्तीय व जवळीकता खांदे समर्थक म्हणून त्यांची ओळख आहे. मागील 4 दशकांपासून माजी आमदार व भाजपा लोकनेते विलास बापू खरात यांच्यासोबत राजकीय सामाजिक कार्य करण्याचं धाडस निर्माण झालंय हे विसरता येणार नाही. आजपर्यंत केलेल्या कामाची पावती व प्रामाणिक निष्ठावंत राहिल्यामुळं घनसावंगी तालुक्यातील गुरुपिंपरी पंचायत समिती अनुसूचित जाती आरक्षित झाल्यामुळं भारतीय जनता पार्टीमधून माजी आमदार भाजपा लोकनेते विलासबापू खरात यांचे समर्थक लक्ष्मणराव सोनवणे यांचे चिरंजीव परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे भाजपा अनुसूचित जाती व जमाती घनसावंगी तालुका अध्यक्ष म्हणून आज रोजी कार्यरत आहेत. भाजपा लोकप्रिय माजी आमदार लोकनेते विलासराव बापू खरात, भाजपा युवक नेतृत्व घनसावंगी व अंबड विश्वजित दादा खरात यांचे विश्वासू सच्चे समर्थक म्हणून परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे यांची ओळख आहे. गुरुपिंपरी पंचायत समिती अंतर्गत परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे यांचा चाहता वर्ग आहे. गुरुपिंपरी गण आरक्षित झाल्यापासून लोकांचं म्हणणं आहे, परमेश्वर सोनवणे आपण भाजपाकडून तिकिटाची मागणी करून आपणच एकमेव उमेदवार आम्हाला मान्य आहे. माजी आमदार लोकप्रिय भाजपा लोकनेते विलासराव बापू खरात व विश्वजित खरात यांच्या निवासस्थानी भेट देऊन उमेदवारीसाठी सकारात्मक चर्चा करण्यात आली. गुरुपिंपरी पंचायत समिती अनुसूचित जाती आरक्षित असल्यामुळं परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे यांच्या नावाची जोरदार चर्चा चालू आहे. गुरुपिंपरी पंचायत समिती सर्कलमध्ये लोकसमुदायांच्या गाठीभेटी घेणं चालू आहे, यामध्ये कुठलीच शंका नाही. आपला भाजपा गुरुपिंपरी अनुसूचित जाती गण भावी उमेदवार परमेश्वर लक्ष्मणराव सोनवणे असा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला.